नमस्कार. इयत्ता सहावीच्या वर्गातून मले बाजाराला जायचं नाही ते नाटिका सादर करण्यासाठी मी बनलेली आहे बाई.
नमस्कार, मी बनलेले आहे पहिली पहिली बाई.
नमस्कार, मी बनलेला हाव दुसरा माणूस.
नमस्कार, मी बनलेला आहे तिसरा.
मले
नमस्कार, आम्ही बनले इतर माणसं.
आम्ही बनले आहे इतर.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
कारण काय ते सांगशील की नाही?
अव बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ अन भाजीपाला, साबण, कपडे, चपला काय नाही लागत बाया आपल्या संसाराला.
मग ते समजा घेऊन ये, त्याला अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरी बॅगामध्ये देतात की.
अरे तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
त्या कॅरी बॅगा समद्या गटारीत टाकतात, समद्या नाल्यात तुटून भरतात अन सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगतात काय बाई?
मग मग म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
हम्म, अव माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अरे माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशी काय मेली तुझी हरणी?
ते तर सांगते मी, ध्यानात येतं की नाही? प्लॅस्टिकाच्या कॅरीबॅग तिनं चारा गवत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या म्हणून तिचं मरणच ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रडरड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिकचं कारण हेच कारण जनावरांचं ओढवतंय मरण, म्हणून प्लॅस्टिक वापरू नका म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अव सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू हे त्यातलंच विशेष. सजीवांना वाचूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर हाय.
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही. पेपरात आलं तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव, त्याच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसव.
अरे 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 अरे, फारच वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीच नाही वाचलं.
मग ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखी
आणखी आखरीत घडलं काय?
प्लॅस्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवाला वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण अन पोरबाळ खाणार काय? आपली काळा काळी माया ओसाडून होत हाय.
कशी काय कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं? कशी मिळेल आपल्याला खंडीभर कणसं? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाय, मले बाजाराला जायचं नाय.
यापेक्षा म्या सांगेन तसं कर, समद्या लोकांना उपदेश कर.
तो ओ काय?
पिशवी वापरू कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजाराला जाशील की नाही?
व्हय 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 पण व्हय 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 पण मी प्लॅस्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजाराला जायचं हाय, मले बाजाराला जायचं हाय.
थांब मग मी पिशवी आणते.
चला चला बाजारात चला, कापडाची थैली घेऊन चला. चला चला बाजारात चला, कापडाची थैली घेऊन चला.
चला
चला चला बाजारात चला, कापडाची थैली घेऊन चला.
चला.
कागद कप कागद कपडाच वापरा.
नको प्लॅस्टिकचा निचरा.
होत नाही वृक्षाचा निचरा.
आर्द्रतेने सांगते वसुंधरा, कागद कपडा वापरा.
कागद कपडा कागद कपडाच वापरा.
धन्यवाद.
धन्यवाद.